दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवशी करण्यासाठी एक दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी. आज जरा वेळ काढा आणि जवळ कुठे दत्ताचं मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेता आलं तर बघा. तिथे पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. पिवळी मिठाई तिथे जर समजा नैवेद्य म्हणून दाखवता आली आणि त्याचा तिथे प्रसाद म्हणून वाटप करता आलं तर ते बघा. पिवळ्या रंगाची वस्तू कुठल्या गरजवंताला, कष्टकरी व्यक्तीला जर दान करता आली तर ते बघा, की जेणेकरून तुम्हाला खूप छान फायदा होऊ शकेल. आजच्या दिवशी तुमचे जे गुरु आहेत, ज्यांना तुम्ही गुरु मानलेला आहे किंवा त्यांना तुम्ही गुरु केलेला असेल किंवा काय, तर त्यांचं नामस्मरण करा किंवा त्यांनी जर कुठला मंत्र दिला असेल त्या मंत्राचा जप करा. आणि जर काही नसेल तर आपला मंत्र आहेच आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा जप करा एकशे आठ वेळा. माळ असेल तर माळेवर किंवा मनातल्या मनामध्ये. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.